पाच वर्षापूर्वी गुरुजींची माझी ओळख झाली. भाऊसाहेब हळवणेंनी त्यांचं वाचनालय सुरू करायचं होतं गुलाबराव इथे, आणि त्या वाचनालयाच्या कार्यक्रमाला आम्ही आलो आणि त्या दिवसापासून गुरुजींची माझी मैत्री झाली. आणि एकदा मैत्री झाल्यावरती आपली मैत्री कशी असते ही सगळ्यांना ज्ञात आहे. परंतु आज एकूण गुरुजींचं सगळं परिचय झाल्यानंतर खरं म्हणजे अशी व्यक्तिमत्व फार घडत नाही. टाकळीमध्ये त्यांनी पंचवीस वर्ष केलेलं काम, रिटायर झाल्यानंतर खरं आपण सार्वजनिक क्षेत्रामध्ये जे काम करतो आम्ही सर्व पुढारी मंडळी, आणि गुरुजींचं काम पाहिल्यानंतर खरं म्हणजे आम्ही सगळी खूप मंडळी प्रभावित झालो. वाचनालयामध्ये त्यांना लागणारी पुस्तकं एक कपाट त्यांना दिले महेशरावनी, पण ते कपाट आता भरले. आणि म्हणून आज त्यांच्या खरं म्हणजे वाढदिवसाच्या निमित्तानं जी जी काही पुस्तकं त्यांना लागतील, अजून दोन कपाटं भरली तरी चालतील, परंतु ह्या विभागातल्या मुलांना मग ती एम पी एस सीची काही तयारी मुलं करीत असतील आणि वेगवेगळे स्पर्धा परीक्षा करीत असतील, त्यांच्यासाठी लागणारे डी व्ही सर त्यांना यादी करून दे. मी सांगितले वाढदिवसात त्यांच्या आठ दिवसापूर्वी पूर्ण एक लिस्ट करून आणायची, जेवढी पुस्तक लागतील ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वांगीण मुलांच्या विकासासाठी असतील, काही आपल्या नवे आपल्या जुन्या जाणत्या काही रिटायर झालेली मंडळी असतील त्यांच्यासाठी काय असतील, ही सगळी पुस्तकं ह्या वाचनालयामध्ये काही दिवसामध्ये उपलब्ध होतील अशी मी त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांना सांगतो. खरं म्हणजे इतकं काम गुरुजी करतायत, त्यांचा सगळ्या कुटुंबाला तर त्यांनी खूप मदत केलेलीच आहे. सगळं कुटुंब इतकं सुसंस्कृत झालंय त्यांचं की आता त्यांच्या मुलीचं भाषण मी ऐकलंय, त्यांच्या नातीचं ऐकलंय, पण त्यांच्या मुलांनी काही बोलला नाही. मी त्याला खरं म्हणजे आज पहिल्यांदाच पाहिलंय प्रतापला. इतकी सुसंस्कृत मुलं घडवणं आणि एवढा त्रास सहन करून ह्या सगळ्या कुटुंबाचं शिक्षण करणं, त्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्या याला लावणं ही सोपी गोष्ट नाही. गुरुजींचा हा इतिहास मला माहीत नव्हता. गुरुजींची पत्नी ह्या इतक्या दिवस आजारी होत्या, चार पाच वर्ष त्यांनी सर्व्हिस केल्यानंतर त्या आजारपण सांभाळून आपलं कुटुंब, आपला परिवार आणि हे सगळं सामाजिक काम हे सगळं करणं म्हणजे मी अतिशय त्या माणसावर खूप म्हणजे त्या त्यांच्या कर्तृत्वाचं त्याचं हेच करता येणार नाही, मोजमापच करता येणार नाही. दररोज आल्यानंतर कचेरीमध्ये आपल्या संजय गांधी निराधार योजनेमध्ये कुणी बसतंय का, श्रावण बाळ निराधार योजनेमध्ये कुणी बसतंय का, इंदिरा गांधी निराधार योजनेमध्ये कुणी बसतंय का, किती लोकांना मदत करता येईल. आमदार साहेब, असा काम करणारा माणसं खूप क्वचित आपल्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये मिळतायत, हे आपलं भाग्य आहे. आणि म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हालाही मला विनंती करायची आहे, आमच्या सर्वांचे प्रमुख म्हणून ह्या सगळ्या परिसराला अतिशय चांगलं काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता आपल्याला मिळाला. आणि म्हणून त्यांच्या अपेक्षा काही राजकीय क्षेत्रामधल्या काही पद काही हे मिळालं असे काही नाहीये, परंतु ह्या सगळ्या परिसराला त्याचा उपयोग व्हावा अशी जी जी काही त्यांना या ज्ञानगंगेच्या माध्यमातून त्यांना एक ऑफिस कसं उपलब्ध करता येईल हे एक काम आपण करा, पुस्तकांची सगळी सोय होईल. आणि म्हणून एखाद्या संजय गांधी निराधार, इंदिरा गांधी निराधार, श्रावणबाळ निराधार योजना हे अनेक तुमच्याकडे ज्या काही चांगल्या लोकांना मदत करणारे जे काही तुमचे हे आहेत त्याच्यामध्ये जर एखाद्या याला जर गुरुजींना जर काम करण्याची संधी जर देता आली आपल्याला तर ते एक फार मोठं काम या सगळ्या परिसराच्या दृष्टीनं होईल. असा एक जितना खूप जिद्द असणारा हा कार्यकर्ता म्हणजे सगळं आयुष्य एकाहत्तर वर्ष, आता मी चौऱ्याहत्तर वर्ष माझं वय, डीबी आम्ही बरोबरच होतो, एक वर्षाचा फरक आहे. आणि म्हणून इतके वर्ष ह्या सार्वजनिक जीवनामध्ये आपला प्रपंच सांभाळून, आपली नोकरी सांभाळून एवढं काम करणारा माणूस, मी खरं म्हणजे दुर्मिळ काही माणसं असतात त्यामध्ये गुरुजी मला भेटले आणि गेली पाच वर्ष सातत्यानं किमान दररोज दोन तरी फोन महेश त्यांचे माझे होतात, गायकर साहेब हे काम करायचे, गायकर साहेब ते राहील. अनेक असं आल्यानंतर अकोल्यामध्ये माझी भेट घेतल्यानंतर घेतल्याशिवाय गुरुजी कधी जात नाहीत. असं एक फार कामाचा व्यासंग असणारा हा माणूस. आणि खरं म्हणजे त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आम्हाला सगळ्यांना आज इथे येता आलं. सर्व त्यांचा इतिहास अनेक वक्त्यांनी गुरुजी आपल्या डी बी पापळे सरांनी फार व्यवस्थितरित्या सांगितलेलं आहे. आणि म्हणून अशा एका ज्ञानी माणसाच्या एकाहत्तराव्या वाढदिवसासाठी आम्हाला इथं येण्याचा योग मिळाला. मी या लिंगेश्वर चरणी प्रार्थना करील, आमदारांनी तरी ह्या लिंगेश्वरासाठी असेल, या सगळ्या परिसरासाठी खूप खूप काम केलेले, खूप कोट्यावधी रुपयाचं, पण एक छोटं काम आमच्या गुरुजींसाठी या वाचनालयाच्या इमारतीचं करा. त्यांना पुढच्या अनेक आयुष्य शंभर वर्षापर्यंत त्यांचं आयुष्य ह्या सगळ्या लोकांना मदत करण्यासाठी. आणि एक साईबाबा म्हणून जे काही आता प्रभाकरनं सांगितलं, ती पोतडी पोतडी जाऊ द्या, ती तरी नाही काही करता आलं, पण साईबाबा सारखं सगळ्यांना मदत करण्याचं धोरण आणि म्हणून त्यांना चांगलं आरोग्य लाभो एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.